नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सुनीता तुमचं स्वागत करते माझ्या शाही फोडणी किचनमध्ये. आता येत आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यासाठी सर्वात महत्त्वाची लागणारी गोष्ट म्हणजे साखरेच्या गाठी. तर आज आपण बघणार आहोत साखरेच्या गाठी खूप सोप्या पद्धतीने. 10 रुपयामध्ये तुम्ही एक माळ आरामात तयार करू शकता. तर या सुरू करूया साखरेच्या गाठी. साखरेच्या गाठी सुरू करायच्या अगोदर मी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट करते, माझा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, माझं पेज फॉलो करा. मी इथं बटर पेपर घेतले. बटर पेपरला तेल लावण्याची गरज नाही आणि त्यावर अशी पांढरी दोरी घेऊन घालायची आहे. थोडीशी जाड दोरी असेल तर जाड दोरी घ्या. ह्या मी 5 बांगड्या घेतल्यात, स्वच्छ धुलेल्या आहेत बांगड्या. बांगड्यांना आतल्या बाजूनी तेल लावून घ्यायचे आपल्याला. तुम्हाला हव्या असतील तर बांगड्या ठेवा, नाही ठेवल्या तरी चालतील, पण बांगड्यांमुळं काय आहे, जे आपण सिरप घालणार आहोत साखरेचं पाक, ते बाहेर येणार नाही, ते तिथंच राहील आणि थोडासा गोल शेप येईल हाराला आपल्या, म्हणजे साखरेच्या गाठीला. हे बघा, हे तुम्ही ताटात पण करू शकता. ताटाला तेल लावून घ्यायचे आणि त्यावरती अशा प्रकारे दोरी पण ठेवून घ्यायची. एक मिनिट मी दाखवते तुम्हाला. हे असं, हे अशी दोरी ठेवून तुम्ही ताटावर पण घालू शकता, पण पेपरवर लवकर निघतं म्हणून मी पेपर घेत आहे. एक पॅन ठेवा, पॅनमध्ये घाला 1 वाटी साखर. साखर भिजेल इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आपल्याला. हे बघा, साखर भिजेल इतकंच पाणी घ्यायचं आहे आणि मी हे लो गॅसवर करत आहे आणि साखर वितळेपर्यंत आपल्याला चमचा फिरवत राहायचा आहे. एक जास्तीत जास्त 12 ते 13 मिनिट लागतात एक हार बनायला. आणि बाहेरचं काही विकत आणायचं नाही, घरातली जी सामग्री आहे त्यानेच आपण हा हार बनवू शकतो. साखरेच्या गाठी, त्याला हारच म्हणतात काही ठिकाणी, साखरेचा हार, स्पेशली सोलापूरला त्याला साखरेचा हारच म्हणतात. आपण पाक तयार झाला का बघू, थोडंसं टाकून बघूया एक प्लेटमध्ये. हे अजून तयार झालेलं नाही आहे, ओघळत आहे खाली. आपण जर एखादा ड्रॉप टाकला आणि ती गोळी जर तशीच राहिली तर समजायचं की तयार झाली. हे 1-2 मिनिटांनी मी परत चेक करत आहे, हे अजून नाही झालेले. पांढरी गोळी जर तयार झाली तर तुम्ही समजायचं की पाक आपला तयार आहे. परत 1-2 मिनिटांनी आपण चेक करूया, तोपर्यंत यामध्ये घालून घेऊ खायचा सोडा. अगदी चिमटभर खायचा सोडा घालायचा आहे, ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. मी हातावर घेऊन दाखवते तुम्हाला किती सोडा आहे तो. हे बघा, एकदम चिमटभर सोडा आहे.
सोडा घातल्यानंतर परत आपण चेक करणार आहोत पाक तयार झाला का. लो फ्लेमवरच ठेवा. हे बघा, याची पांढरी अशी गोळी तयार होते आणि तेव्हा आपण समजायचे की हे तयार आहे. पटकन गॅस ऑफ करायचा. थोडंसं भरकन करायला लागतं कारण हे लगेचच जमतं साखर. आपण आता याच्यावर घालून घेऊ. तुम्ही जर ताटात घालत असाल तर ताटावर घालून घ्या, पण एक लक्षात ठेवा की दोरीला तेल लागता कामा नये. दोरी ड्रायच असली पाहिजे, त्याला काही नसलं पाहिजे, पाणी किंवा तेल. हे मी सगळं घालून घेते. हे बघा, हे पटकन घट्ट होतं असं, तर त्यासाठी आपल्याला पटपट करायचं आहे काम. हे थोडंसं हाताने मी नीट करते आणि यामध्ये जे एक्स्ट्रा साईडला पडले ते काढून घेते. यावरती मी लाल रंगाचे एक एक ड्रॉप घालणार आहे. हे माझ्याकडं लिक्विड कलर आहे, तुमच्याकडं पावडर असेल तर पावडरमध्ये 2 ड्रॉप पाणी घालून तो पाणी किंवा ते कलर यावरती घाला एक एक ड्रॉप. तुमच्याकडे आज जर चॉकलेटच्या छोट्या छोट्या गोळ्या असतील त्या देखील तुम्ही याच्यावर लावू शकता. आणि 1-2 मिनिटांनी आपण याला हलवून चेक करू की खाली चिकटलं तर नाही आहे. हे बघा, हे आरामात निघतं पेपरवर घातलं की, बटर पेपरवर. आता आपण बांगडी काढून घेऊ. अलगद हाताने नाजूकपणे बांगडी काढून घ्यायची. बांगडीला तेल लावल्यामुळे पटकन निघतात बांगड्या, तसं काही विशेष कष्ट लागत नाही त्याला बांगडी काढण्यासाठी. लहान मुलं आणि गुढीला हार घातला जातो स्पेशली, आणि देवाला देखील आपण घालतो हा हार. लहान मुलांना घालताना काही जण यामध्ये चॉकलेट देखील लावतात, तर तुम्ही देखील मध्ये मध्ये एखादं चॉकलेट चिटकवू शकता. हे बघा, मी उचलून दाखवते माळ तुम्हाला, आणि मागच्या बाजून ही अशी दिसते. घरी जर तुम्ही साखरेच्या गाठी तयार केली तर ते खूप स्वस्त पडते. मला 10 रुपयेच ह्याचा खर्च आला असेल, जास्त काही आला नाही. आणि खूप पटकन होते, 10 ते 12 मिनिटात ही माळ तयार होते, जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. माझी रेसिपी शेअर करा. माझ्या रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.